नवरात्री, शायरी आणि जातीपातीचे राक्षस संपवण्याचं आवाहन, दसरा मेळाव्यात पंकजा मुंडेंचं आक्रमक भाषण. गेल्या 11 वर्षांपासून पंकजा मुंडेंच्या नेतृत्वात दसरा मेळाव्याचं आयोजन करण्यात येत आहे. शिवसेनेचा दसरा मेळावा जसा राज्यात लक्षवेधी ठरतो, तसाच मराठवाड्यात पंकजा मुंडेंचा या मेळाव्याकडे राजकीय वर्तुळाचं लक्ष लागलेलं असतं. भगवानगडावरून पंकजा मुंडे आज आपल्या समर्थकांना उद्देशून भाषण केलं. विशेष म्हणजे सावरगाव यंदाच्या दसरा मेळाव्याच्या व्यासपीठावर पंकजा मुंडेंचे भाऊ आणि माजी मंत्री धनंजय मुंडेंनी जोरदार भाषण केलं. शायरीतून टोलेबाजी केली. त्यानंतर भाषण करताना पंकजा मुंडेंनी दिवंगत गोपीनाथ मुंडेंच्या आठवणी जागवल्या. वडिलांसमवेत मी दसरा मेळाव्यासाठी भगवानगडावर येत होते अशी आठवण सांगितली. तसेच जातीपातीचे राक्षस संपवण्याची गरज, जातींना एकत्र बांधण्याचे काम माझ्याकडून झालं पाहिजे असंही पंकजा मुंडे यांनी म्हटलंय. एखादा रेकॉर्ड मी तो मोडला तरच पुढचा रेकॉर्ड तयार करण्यासाठी मी काम करते. भगवान बाबांसाठी जे करायचं ते मी केलं. जे सावरगाव ओळखीतच नव्हतं, लोकांना माहीतही नव्हतं ते सावरगाव म्हणजे भगवान बाबांचं जन्मगाव. इथे भगवान बाबांची भव्य मूर्ती मी उभारली. मी एकटीने हे केलेलं नाही, मी माझ्या कार्यकर्त्यांनी हे केलंय. कुणाचा एक रुपया घेतलेला नाही, कुणाची टक्केवारी घेतली नाही, कुणाच्या चहाला मिंधी नाही, पण भगवान बाबा आणि गोपीनाथ मुंडेंचं स्मारक उभं केलंय असं पंकजा मुंडे यांनी म्हटले. सरकारी कामातून हे उभंच राहिलेलं नाही, ऊस तोडणाऱ्यांच्या घामातून हे मंदिर उभं केलंय असंही पंकजा यांनी म्हटले. पंकजा मुंडेंनी पूरग्रस्त भागातील पीडित शेतकऱ्यांना उद्देशून भाषण केलं. तुम्ही सर्वजण चिंता करू नका असं म्हणून पंकजा मुंडेंनी भावनिक शायरी म्हटली आहे.
माझ्या या लोकांचं दुःख बघून मला ज्या वेदना झाल्या त्या शब्दात मांडू शकणार नाही, पण devendrafadnavis राज्याचे मुख्यमंत्री यांच्या वतीने आणि केंद्रात बसलेले आमचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या वतीने मी शब्द देते की या शेतकऱ्याला पूर्णपणे मदत करण्यासाठी सरकार त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभं आहे. कारण लोकांचं दुःख हेच तुम्ही वाटोळं केलं पोरांनो. कोणाची सुपारी घेऊन आलात मला माहित नाही. तुम्हाला शरम नाही, तुम्हाला शरम नाही, तुम्हाला शरम नाही. जी शरम गोपीनाथ मुंडेंच्या नजरेत होती ना, कुणाचं वाईट झालं, ती शरम माझ्या नजरेत होती ना, ती तुमच्या दिसत नाही मला. माझ्या घोषणा देण्याने तुम्ही पवित्र होणार नाहीत. तुम्ही कशासाठी आलायत हे मला कळलंय. जो माझा दसरा भगवानगडाचा होता तो सुद्धा माझ्याहून हिरावून घेतला. आता तुम्ही पण हा हिरावून घेण्यासाठी आलाय असं वाटायला लागलं. कारण इतक्या वर्ष मी इथे भाषण केलं, पण असा बेशिस्तपणे कोणी वागलेलं नाही, कोणी वागलेलं नाही. तुम्ही तुमच्या शुद्धीवर नाही, असे माणसं मी सांभाळतच नाही.
एवढ्या दुःखात, शेतकऱ्यांच्या दुःखात धावून जाताना मी त्यांना वचन देते की तुम्ही सर्वजण काही चिंता करू नका, कारण जब देखती हूँ भूखे बच्चे फटे हुए कपड़ों में माँ, जब देखती हूँ भूखे बच्चे फटे हुए कपड़ों में माँ, गरीबी में तड़पता परिवार, मैं खून के आंसू रोती हूँ, मैं गोपीनाथ मुंडे की बेटी, मैं गोपीनाथ मुंडे की बेटी. मी आपल्या सर्वांना आज सांगते, नवदुर्गा 9 दिवस नवरात्र होतं का नाही? होतं का नाही? तुमच्या घरात नसेल कारण तुम्ही पथ्य पाळत नाहीत काही. आमच्या घरात आहेत, कांदा लसूण नाही, नॉनव्हेज नाही, बाकी तर नाहीच नाही. कारण तुम्ही काय ग्रहण करून आला असाल तर तुम्हाला कळणारच नाही मी काय म्हणाले. माझ्या 9 दिवस नवदुर्गेची आपण पूजा केली, 9 दिवस. या नवदुर्गेनी काय काय केलंय? चंड मुंड सारखे राक्षस न्यास्तो नाबूद केले, रक्तबीजासारखा राक्षस, महिषासुरासारखा राक्षस संपवून टाकला. आजच्या कलियुगामध्ये रक्तबीजासारखा राक्षस आता जन्माला आलाय आणि हा राक्षस शरीरात नाही, तुमच्या सगळ्यांच्या बुद्धीत जन्माला आलाय. एक रक्तबीजाच्या एका रक्ताच्या थेंबातून अनेक राक्षस होत होते, उभे राहत होते. तसं आता चुकीच्या बुद्धीतून, चुकीच्या तोंडातून, चुकीच्या निर्णयातून, चुकीच्या संदेशातून अनेक राक्षस उभे राहतात आणि ते आहेत जातीवादाचे राक्षस, धर्मवादाचे राक्षस. एक स्त्री म्हणून राजकारण करत असताना मी दुर्गेच्या चरणी प्रार्थना करते की रक्तबीजाला जसं तू संपवलंस ती शक्ती आम्हाला दे आणि ह्या जे जाती पातीच्या धर्माच्या भिंती तयार झाल्यात ते राक्षसने.
Bureau report, SBN Marathi, Beed.